नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की जे युद्ध झालं, म्हणजे युद्ध नाही, युद्ध सदृश्य जी काही पाकिस्तानबरोबर चकमक झाली आपली, आणि त्या चकमकीमध्ये जे काही आपण केलं, पाकिस्ताननी केलं, त्याच्यानंतर काल झालेलं सीज फायर तर आणि त्याच्यामध्ये अमेरिकेचा असलेला रोल. आता हे सीज फायर झालं याच्याबद्दल खूप लोकांमध्ये रोष आहे. म्हणजे ह्यावेळीस असं वाटत होतं की बस इस अब की बार कराची पार असं वाटत होतं, किंवा पाकिस्तानचं म्हणजे POK पार असं वाटत होतं, आणि त्याप्रमाणे आपल्या गोष्टी चालू पण होत्या. युद्ध आपण डिक्लेअर केलं नव्हतं, पण त्या ह्याच्या डायरेक्शनमध्ये आपण जात होतो. पण अचानक काल दुपारनंतर काय झालं माहीत नाही, पण संध्याकाळी सीज फायर झालं आणि ह्याच्यानंतर खूप लोकांनी मोदी साहेबांना किंवा गव्हर्नमेंटला ट्रोल केलेलं आहे. अजून नरेंद्र मोदींचं ह्या बाबतीत कुठलंही स्टेटमेंट आलेलं नाही. नरेंद्र मोदींचं साधारण माझ्या दृष्टीने 22 तारखेला ते झाल्यानंतर युद्धाच्या संदर्भामध्ये त्यांचं कुठलं स्टेटमेंट आलेलं नाही. जे काही इंटरनॅशनल फ्रॅटर्निटीमध्ये स्टेटमेंट करतायत ते जयशंकर, एस जयशंकर करतायत, परत फॉरेन मिनिस्टर, आणि जे ब्रिफिंग वगैरे चाललं आहे हे सेक्रेटरी लेवलवर किंवा राजनाथ सिंग काही ब्रिफिंग करतात. याच्या व्यतिरिक्त कोणीही कुठलंही ब्रिफिंग करत नाही आहे. पण हे अचानक 7 तारखेला जो भडका उडाला आणि 10 तारखेला, आज 10 तारखेला त्याच्यावर फक्त शस्त्रसंधी वगैरे हे जे काही चालू आहे, सीज फायरची जी काही बोलणी चालू आहे, त्याच्यात पाकिस्ताननी काल संध्याकाळी पण परत काहीतरी गडबड केली, त्याच्यावर आपण त्यांना उत्तर दिलं आणि त्याच्यानंतर ते आत्ता तरी काहीतरी कुठेतरी शांतता दिसतीये. कितपत ही शांतता लाभेल याच्याबद्दल काही सांगता येत नाही, कोणालाच काही सांगता येत नाही. पण ह्या बाबतीत मोदींना किंवा गव्हर्नमेंटला खूप मोठ्या प्रमाणावर ट्रोल केलं जातं आहे, खूप मोठ्या प्रमाणावर त्यांच्यावर टीका केली जाते आहे की परत युद्धात जिंकले आणि तहात हरले हा जो प्रकार आहे, किंवा इंदिरा गांधींनी 71 साली काय केलं आणि मग मोदी काय आहेत वगैरे, म्हणजे काँग्रेसची कंपॅरिझन कशी होती आहे वगैरे, या सगळ्या गोष्टींची चर्चा होते. आणि त्याप्रमाणे त्यांच्यावर काय म्हणतात त्याला, मोदींवर बरेच आगपाखड होती किंवा गव्हर्नमेंटवर बरीच आगपाखड होती आहे. मी नाही मोदींची बाजू घेत, नाही गव्हर्नमेंटची बाजू घेत ह्याविषयी, कारण मला स्वतःलासुद्धा हे युद्धसंधी जी काय म्हणजे सीजफायर जे आहे हे पटलेलं नाही आहे. म्हणजे यावेळेस चान्स होता तो चांगला आतमध्ये जाऊन ठोकायचा चान्स होता, त्याच्यामध्ये काही दुमत नव्हतं. पण मोदींनी आणि त्याच्यात परत डोनाल्ड ट्रम्प या व्यक्तिमत्वाने जे काही हे घेतलं त्याच्यामुळे डोनाल्ड ट्रम्प पण खूप मोठ्या प्रमाणावर ट्रोल होत आहेत. तर डोनाल्ड ट्रम्प ट्रोल झाल्याबद्दल मला काही दुःख नाही, कारण डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे अध्यक्ष आहेत. आणखीन त्यांच्या ज्या काही अशा ड्रास्टिक निर्णय असतात त्याच्यामुळे अमेरिका खूप अडचणीत आलेली आहे आणि अडचणीत येईलसुद्धा. त्यामुळे त्यांनी अमेरिकेचं काय वाटोळं करायचं किंवा काय करायचं हा त्यांचा फायदा प्रश्न आहे. पण मोदींनी हे असं का केलं असेल किंवा हे सीजफायर का घेतलं असेल, केलं असेल, कारण एक तर सीजफायरसाठी आपण कधीही प्रयत्न केला नाही आणि करणार नाही, कारण तेवढे आपण स्ट्रॉंग आहोत. आपण यांना काय म्हणतात त्याला, पाकिस्तानला चांगला फटका देऊ शकतो आणि ते दाखवलंसुद्धा आपण. म्हणजे अजून कुठल्याही युद्धातल्या फार मोठ्या गोष्टी न वापरता आपण पाकिस्तानला चांगला दणका दिलेला आहे. आता मोदींनी हा निर्णय का घेतला असावा, त्याला बरेच मल्टिपल फॅक्टर्स आहेत की आज डोनाल्ड ट्रम्पनी आल्यापासनं त्यांनी तो त्यांचा काय म्हणतात त्याला, त्यांचं जे टॅक्सेशन आहे किंवा त्यांनी एंट्री टॅक्स वगैरे जे काही लावलेले आहेत त्यांनी काय, तर ते त्याच्यामुळे म्हणजे काही काही ठिकाणी त्यांनी जो कर लावलेला आहे तो जवळजवळ वेगवेगळ्या देशांसाठी वेगवेगळे कर लावलेले आहेत काय. तर तो जो आहे त्याच्यामध्ये त्यांनी चायनाला जवळजवळ 237% त्यांनी त्यांचं हे लावलेलं आहे, एंट्री टॅक्स लावलेला आहे. त्यामुळे तो जो टॅक्स लावल्यामुळे चायनाची इकॉनॉमिक परिस्थिती अत्यंत खराब झालेली आहे आणि त्या मनाने त्यांनी हिंदुस्थानाच्या प्रोडक्ट्सवर ते जे काही टॅक्सेशन आहे ते कमी केलेलं आहे, कम्पॅरेटिव्हली कमी लावलेलं आहे. आणि आजही आपण अमेरिकेला मोठ्या प्रमाणावर बऱ्याच गोष्टी पुरवतो आणि त्या पुरवल्या पाहिजेत, कारण आपल्या इकॉनॉमीवरसुद्धा त्याचा फार मोठा परिणाम होऊ शकतो. आज काय झालेलं आहे की आपण तर पाकिस्तानला ठोकत होतो, पाकिस्तानला आपण अजिबात सोडलं नाही, म्हणजे त्यांची सगळी विमानतळं उद्ध्वस्त केली, त्यांचे सगळे रडार उद्ध्वस्त केले आपण. आता ह्याचा बेसिक हे काय झाला की उद्या पाकिस्तानी नेत्यांना भारताने पळून जायचं जरी सॉरी, भारताने त्यांच्यावर हल्ला केल्यावर त्यांनी पळून जायचं म्हटलं तरी ते विमानाने जाऊ शकत नव्हते, कारण सगळे एअर बेसिस त्यांचे नष्ट केले आहेत त्यांनी, तसंच रडार पण नष्ट केलेत त्यांनी. आणि तसंच उद्या युद्ध परत पुढे पेटलं तर त्यांना हवाई हल्लेसुद्धा करता येणार नाहीत, कारण एअर बेसिस त्यांचे नष्ट झाले होते. आणि ज्या प्रकारे नष्ट झाले होते म्हणजे एवढ्या छोट्याशा ह्याच्यामध्ये त्यांचं नुकसान प्रचंड झालेलं आहे.
आणि ह्या याच्यामध्ये पाकिस्ताननी पण ऐकायला पाहिजे आणि भारताने पण आणि भारताला पण हे करायचं. म्हणजे चायनाला ऑलरेडी इकॉनॉमिकली त्यांनी मोडलेलं आहे आणि चायनाला कुठल्याही परिस्थितीमध्ये हे युद्ध जास्ती चालायला नको नको होतं, कारण चायनाने जी काही सामग्री त्यांना दिलेली आहे, युद्धसामग्री दिलेली आहे, ती कुठेच चालली नाही. त्यामुळे चायनीज युद्धसामग्री मार्केटवर खूप मोठ्या प्रमाणावर त्याचा हे झाला, म्हणजे परिणाम झाला. बऱ्याच लोकांनी त्यांची युद्धसामग्री घ्यायचं जे आहे ते आता टाळायला सुरुवात केलेली आहे, कारण त्यांनी हे बघितलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की आज आपण ट्रम्पनी मध्यस्थी केल्यावर आपण ते ऐकलं, आणखीन आपण आपल्याकडनं सीज फायर केलं, पण त्याच्यात आपण आपल्या अटीशर्ती घातलेल्या आहेत की परत हे असं काही झालं तर आपण ते युद्ध समजून आपण त्याच्यावर कारवाई करून ते आपण आतमध्ये जाऊन ठोकणार, हे आपण त्यांना सांगितलं. आता ह्याच्यामध्ये कसं आहे की ट्रम्पचं आपल्यावर त्यांनी कर लादू नये, कारण ट्रम्प हा विम्झिकल माणूस आहे, तो एकदम ड्रास्टिक इकडनं इकडे इकडनं इकडे हे करतो. त्यामुळे त्याचं ऐकल्यामुळे आपल्यावर कर लादण्याचा प्रकार जो त्यांनी सॉफ्ट स्टँड घेतलेला आहे तो अजून सॉफ्ट करता येऊ शकतो की बाबा आम्ही तुझं ऐकलेलं आहे, आता तू आम्हाला ह्या बिझनेसेसमध्ये तू आम्हाला मदत कर, आणखीन ते करणार. नंबर एक. नंबर दोन असं आहे की ह्या संपूर्ण ह्या याच्यामध्ये आपल्याला जे साध्य करायचं होतं त्याच्यातल्या काही गोष्टी आपल्याला साध्य करता आला की त्याच्यामध्ये बलुचिस्तान हे माझ्या दृष्टीने ह्या महिना अखेरपर्यंत एक सेपरेट राज्य होऊ शकतं की ज्याला आपण मान्यता दिल्यावर बरीच लोकं मान्यता देऊ शकतात आणि तो पाकिस्तानसाठी एक खूप मोठा धोका निर्माण होऊ शकतो. तसंच ह्या याच्यामध्ये आपण जसं मी तुम्हाला सांगितलं की चायनाचंसुद्धा आपण कंबरडं मोडलं आणि ह्या याच्यामध्ये चायनाला जाणारे जे काही डिफेन्सचे करार होते विकत घेण्याचे ते आपल्याकडे वळू शकतात, कारण आपण ते प्रूव्ह केलेलं आहे. नंबर हा एक भाग आहे. दुसरं, ट्रम्पची मध्यस्थता मान्य करायची म्हणजे उद्या आपण समजा यांनी अटॅक केला परत पाकिस्ताननी काय, किंवा काही पहलगामसारखं काही केलं किंवा अगदी छोटं मोठं झालं तरी तर तेवढं कारण घेऊन आपण पाकिस्तानला 100% आपण त्याच्यामध्ये त्यांना यशस्वीरित्या ठोकणार. म्हणजे आज आपण म्हणजे मलाही खूप दुःख झालेलं आहे की ती सीज फायर आपण मान्य केलं म्हणून, पण आपल्याला आपल्या लेवलवर मोदींवर टीका करायला किंवा ह्याला आपल्याला काही हे नाही आहे. म्हणजे तो मोदींनी त्यावेळेस तिथे डिसिजन घेतल्यामध्ये त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आंतरराष्ट्रीय गणितं आहेत आणि त्या आंतरराष्ट्रीय गणितांच्या याच्यामध्ये आपण मान्य केलं, जे ते आपण मान्य केले. आणि आता इथून पुढे काही झालं तर अमेरिका याच्यामध्ये मध्यस्थी करू शकणार नाही. तिसरी गोष्ट जे ट्रम्पनी सांगितलं की मी मध्यस्थता करतो, ट्रम्प मध्यस्थता करू शकत नाही कारण मग ट्रम्पला काहीच माहिती नाही आणि ट्रम्पची मध्यस्थता आपण मान्य पण करणार नाही. जसं आपण मागे पण सांगितलेलं आहे की आम्ही कोणाचीही मध्यस्थता, आम्ही कॉम्पिटंट आहोत घेण्यासाठी, म्हणून आम्ही कोणाचीही मध्यस्थता मान्य करणार नाही. तसं आपण ट्रम्पची मध्यस्थता मान्य करणारच नाही. आज जी ही लोक विरोधी पक्षवाले जे लोक बोलायला की ट्रम्प कोण, हा कोण, तो कोण वगैरे, अरे तुम्ही साधं ते शरद पवारांसमोर तोंड उघडू शकत नाहीत, ते तुम्ही ट्रम्पवर बोलणारे तुम्ही कोण? ट्रम्पसमोर तुम्ही उभे तरी राहू शकतात का? काय ट्रम्प वेडा आहे, हे आहे, अरे तो वेडा आहे म्हणूनच त्याला ही एक हाताळण्याची पद्धत आहे असं माझा अंदाज आहे. आणि मोदींच्या डोक्यात ह्याच्या मागे सुद्धा काहीतरी प्लॅन असणार आणि ह्या प्लॅनचा आपल्याला भारतासाठी आपल्याला काय फायदा करून घेता येऊ शकतो याचं आपल्याला नक्की त्याचा आपल्याला ते फायदा करून घेणार आणि तो त्यांचा आपल्याला इकॉनॉमिक फायदा होईल, आपल्याला मिलिटरी फायदा होईल. त्यामुळे ह्याच्यावर आपण मोदी म्हणजे मलासुद्धा राग आणि दुःख दोन्ही आहे की हे का सीज फायर केलं, अजिबात सीज फायर करायला नव्हतं पाहिजे. पण ह्याच्यामध्ये एक आपण करायला पाहिजे की भारतातले जे मुसलमान आहेत यांना आता आपल्याला फार त्यांचे लाड करून चालणार नाही. CAA, NRC या गोष्टी आल्याच पाहिजेत आणि ह्याच्यावर आपल्याला इम्प्लिमेंटेशन करायलाच पाहिजे. आणि हे CAA आणि NRC करताना आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की ह्या CAA आणि NRC करताना आता ही लोकं जसं मागच्या वेळेस दिल्लीमध्ये यांनी CAAच्या विरुद्ध जो एल्गार केला होता, आणखीन जे हे केलं होतं, तसं ही लोकं आता करू शकणार नाही आणि केलं तर त्यांच्यावर अगदी प्रहार करून ते मोडून काढू आपण त्यामध्ये. त्यामुळे ह्याचा कसा फायदा कसा तोटा हा अजून आपल्याला काही दिवसांनी ह्याच्यावर कळेल. आणि मला असं वाटत नाही की ही शस्त्र म्हणजे हे सीज फायर जे आहे हे खूप फार काळ टिकेल म्हणून, कारण पाकिस्तानी आर्मी किंवा पाकिस्तानी जे आपण जिहादी मारलेत तिथे, ते जिहादी ह्या पाकिस्तानी लोकांचं ऐकणार नाहीत आणि ते काहीतरी करण्याचा प्रयत्न करणार आणि त्या प्रयत्नामध्ये परत हे सीजफायर व्हायोलेशन होणार आणि मग मात्र आपण कुठेही त्यांना सोडणार नाही आणि सोडलं पण नाही पाहिजे. त्यावेळेस ट्रम्पचं पण ऐकायला नाही पाहिजे, कोणाचंच ऐकायला नाही पाहिजे. पण आज एक गोष्ट हे झाली की आपण डिफेन्समध्ये आपण चांगल्यापैकी पॉवरफुल आहोत, म्हणजे आपण कोणालाही जगात टक्कर देऊ शकतो, हा एक भाग आहे. आणि हे अगदी काय म्हणतात त्याला, अमेरिकेपासनं रशियापासनं चायनीज लोकांपर्यंत सगळ्यांना पटलेलं आहे. त्यामुळे आज आपल्याशी कोणतरी कोणी काही करताना 100 वेळा विचार करेल. आता ह्याच्यामध्ये आपण ब्रह्मोसच्या काहीच फक्त मिसाईल्स वापरल्या, पण अजून आपण आपल्याकडे केलेल्या बऱ्याच गोष्टी वापरलेल्या नाही आहेत. हे युद्ध झालं असतं तर ह्या याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपण इनहाऊस गोष्टी वापरल्या असत्या आणि ह्या इनहाऊस गोष्टी वापरल्या असत्या तर आपल्याला त्याचा चांगला हे. आता ह्याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी की याचा जो फायदा आहे आपल्याला, तो आपल्याला नवीन मार्केट म्हणजे भारत हे एक काय म्हणतात त्याला डिफेन्सचं खूप मोठं मार्केट होऊ शकतं काय. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून सुद्धा याच्याकडे बघितलं पाहिजे. त्यामुळे ट्रम्पनी मध्यस्थता करायला नाही पाहिजे आणि केली तर त्याला आपण धुडकावून, म्हणजे आता आपण ते ऐकली तर इथून पुढे त्याचं ऐकलं नाही पाहिजे. आणि मोदींवर टीका करताना आपली तेवढी पात्रता आहे का हे बघून त्यांनी कोणीही टीका करावी, या बाबतीत हे माझं मत आहे. आपण थोडा दिवस वाट बघावं. जसं आपण 22 तारखेपासून पण त्यांच्यावर रोज कधी हल्ला करणार, कधी हल्ला करणार, अरे त्याला एक प्लॅनिंग असतं. ते प्लॅनिंग कसं झालं, काय झालं, ह्याचे पण व्हिडिओज आहेत, लोकांनी बनवलेले आहेत काय. त्यामुळे उगीच उचलली जीभ लावली टाळायला. आज तुम्ही साधं, जसं मी मगाशी म्हटलं, हे उभाठावाले हे शरद पवारांच्या विरुद्ध काही बोलू शकत नाहीत, कारण शरद पवारांनी नुसते डोळे वर केले तर यांना काय म्हणतात त्याला, लेंगा सोडायला सुद्धा वेळ मिळणार नाही किंवा मिळत नाही एक. त्यामुळे आणि हे यांनी मोदींवर टीका करायचं काही अधिकार नाही यांना. त्यामुळे आपण थोडे दिवस थांबूयात, आणखीन मग याच्यावर काय होतं आहे ते बघूयात. आणि पण ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा असल्याशिवाय मोदींनी हे केलेलं नाही आहे. आज इथेच थांबतो. धन्यवाद.